स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांची गुरुपौर्णिमा कशी गेली आहे हे मला कळवा. आज ही आहे गुरुपौर्णिमेची पूजा जी मी घरी केलेली आहे. सुसज्ज केलेला आहे, मस्त छान गुलाबाच्या फुलांनी पूजा केलेली आहे. आपल्या स्वामींना बघा किती छान सुंदर सजवलेलं आहे. त्यांना आवडतं मोगऱ्याचा हार त्यांना घातलेला आहे. आपल्याकडनं होईल तेवढी सेवा, छोटीशी सेवा जशी जमेल तशी करावी. श्रीयंत्राची सुद्धा आज सेवा केलेली आहे. आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेला महालक्ष्मीची सेवासुद्धा करावी, त्यामुळे श्रीयंत्राची सुद्धा सेवा केलेली आहे, कुंकुमार्चन केलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतो देवांना मस्त छान फुलं वाहिलेली आहेत, दिवा लावलेला आहे. आणि अशा पद्धतीने सोप्या साध्या पद्धतीने जसं जमेल आपण तशी आपल्या घरातल्या कुलदेव दैवत, कुलदेवी, आपले गुरु सगळ्यांची सेवा, सगळ्यांची पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे मी स्वामी महाराजांची रांगोळी, श्रीपाद श्रीवल्लभांची नावाची रांगोळीही काढलेली आहे. सारामृताचं पठण केलेलं आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांच्या फोटोलासुद्धा छान सुंदर हार घातलेला आहे. आणि कलशाची स्थापना, पौर्णिमेला आपण कलशाची स्थापना करतो तशी मंगल कलशाची स्थापनाही परत केलेली आहे. दर पौर्णिमेला कलश नवीन करावा, पाणी बदलावं, नारळ जमल्यास नारळ बदलावं, त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आजही माझी गुरुपौर्णिमा झाली. तुम्ही काय केलं आहे आणि कशा पद्धतीने केली आहे ही मला कळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.